हॅलो एव्हरीवन, नमस्कार.
याचा व्हायरल करा.
फिर से गोड खा लो. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Yogeshwari Badgujar and welcome or welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही बरे असाल. सो आज गुढीपाडवा आहे आणि तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हे वर्ष तुम्हाला आनंदाचं आणि भरभराटीचं जावो.
सो आज होता गुढीपाडवा आणि हिंदू नववर्ष. मग आम्ही घरापासून लांब, देशापासून लांब, तरी आम्हाला गुढीपाडवा साजरा करायचा होता. मग दोघं मिळून तयारीला लागलो आणि गुढीपाडवा साजरा करायचं ठरवलं. आणि मग करायचं ठरवल्यावर थोडेफार अ- अडथळे आले, जसं की आंब्याची पानं मिळत नव्हती, लिंबाचा पाला मिळत नव्हता. मग काय, इंडियन ग्रॉसरी शॉपमध्ये जाऊन दोघं आणले, फुलांचा हार बनवला आणि गुढी उभारायची तयारी केली. सो स्वस्तिक हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत शुभ आणि पवित्र चिन्ह आहे, म्हणून मी तांब्यावर स्वस्तिक काढला. सो अशा सगळ्या प्रयत्नांनी आमची गुढी सजली. सो जसं की मी म्हटली, स्वस्तिक हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ चिन्ह आहे, तर मी पाटावरही स्वस्तिक काढून घेतलं.
चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या विश्वासाची हीच तर खरी सुरुवात. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सो अशा पद्धतीने आम्ही गुढीपाडवा साजरा केला.
तुला माहिती आहे योगेश्वरी, गुढीपाडवा का साजरा केला जातो?
हो, मला आईने सांगितलेलं लहानपणी की श्रीराम वनवासावरनं आले होते चौदा वर्षानंतर, तेव्हा सगळ्या लोकांनी गुढ्या उभा करून त्यांचं स्वागत केलं होतं, म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. ओके, मला तू लहानपणाची एखादी मेमरी सांग, गुढीपाडवा तुम्ही कसं सेलिब्रेट करायचे ते.
अशी काही लहानपणाची एवढी मेमरी नाही गुढीपाडव्याची, कारण की मी उशिरा उठायचो, तर मम्मी पप्पाच गुढी उभारून द्यायचे. आणि आज खूप वर्षांनी मी पहिल्यांदा गुढी उभारली आहे माझ्या बायकोसोबत, तर मला त्याचा आनंद होतो.
ओके.
तुझी काय आठवण आहे लहानपणाची?
माझी पण अशी खूप स्पेशल नाही, पण काय नाही, मम्मी माझी मम्मी सकाळी एकदम लवकर उठून पुरणाच्या पोळ्या बनवत बसायची, गुढीची तयारी करायची आणि वेळेवर आम्हाला उठवायची. दादा पण ॲज याच्यासारखाच की थोडंसं उशिरा उठायचं, पण काय नाही, मग आम्ही उठून गुढी उभारायचो. पप्पा पण असायचे, पप्पा आई गुढी उभारायचे, आम्ही पूजा करायचो आणि मस्त दुपारचं खूप छान जेवण करायचो. पुरणाची पोळी, आंब्याचा रस तो मला आवडायचा नाही, ताई खीर किंवा मग बासुंदी, कटाची आमटी, भात, भजे, कुरडई असं करायची. सो आमची गुढी उभारून झाली आहे आणि आम्ही पूजा पण करून झाली आहे. आता आपण जेवण बनवायला घेऊ. मी बाकी लागणाऱ्या गोष्टी आदल्या दिवशी रात्री म्हणजे काल रात्री करून ठेवल्या होत्या, म्हणजे थोडं सोपं होईल आणि लवकर होतील गोष्टी. सो तुम्हाला दाखवते काय बनवते स्पेशल, आजचा काय मेनू असेल ते दाखवते.
तर अशा प्रकारे पुरणचं सारण तयार झालंय गाईस.
सो आम्ही अशा पद्धतीने साखरेचा हार बनवलेला.
The way guys, संकेत खूप छान जेवण बनवतो, माझ्यापेक्षा छान नाही बनवत पण छान बनवतो, है ना?
तुम्हाला खरं माहिती आहे.
आणि आज संडे पण होता गुढीपाडव्यानिमित्त, तर आमचे सगळे फ्रेंड्स आले.
हॅपी गुढीपाडवा.
ओम किती लाजतोय.
गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज अं, वहिनींनी आणि संकेतने मस्त पुरणपोळी आणि भज्यांचा बेत केलेला आहे. तर आज बघूया एकदम खाऊन.
तर हे माझ्यासाठी खूप स्पेशल होतं. मी हे फर्स्ट टाईम पुरणाची पोळी बनवली आणि ती खूप छान जमली. मला संकेतने पण खूप हेल्प केली पुरण बनवण्यात, पण खूप छान बनली. आणि काय नाही, हे बघून माझ्या आईला आणि माझ्या सासूबाईंना म्हणजे माझ्या दुसऱ्या आईला, त्या दोघांना खूप आनंद झाला.
ही पण फुलेल थांब.
माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झाला.
हे बघ, हवा भरली. फुलली. अजून फुल कर.
बाई ती जमली खालून जळली ना मग
पलटी मार, पलटी मार. आता फुल कर. हे बघ.
आयुष
हो, तुम्ही तर एक्साइटमेंट बघूच शकता माझी. मी खूप खुश झाली होती, संकेत पण आणि फ्रेंड्स पण.
टाक टाक.
वाव, हे माझं फर्स्ट टाइम आहे. कसं वाटतंय निखिल भजी करून?
मस्त वाटते.
गार गार.
आणि जेवण बनल्यावर आम्ही आधी गुढीला नैवेद्य दाखवला, देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवण केलं.
संकेत, आता हे खायचं असतं माहित आहे तुला? खा. गोड. हम्म
तू इतना ऐसा मुंह क्यों कर रहा है?
तो फिर वो जब खाए तब हुआ ना.
खाने का क्या?
हम्म खाओ.
ये गुड़.
गुड़ और ये भी खाना है, पत्ता भी खाना है.
तो पहले बोल, पहले पत्ता खाता.
फिर से गुड़ खा लो.
ये हम वो लिमड़ा बोलते हैं, उसका पत्ता है.
हम्म.
हम्म.
खा.
वा, गुळ आणि काय कडुलिंब ना.
हम्म.
हम्म.
पूर्ण खायचंय हं?
मी हे अं, दोन वर्षांनी खातोय.
हो ना? हे घे.
आणि नको.
खा मस्त खा.
सो आम्ही एकत्र बसून सगळ्यांनी जेवण केलं आणि सगळ्यांना खूप आनंद झाला की आम्हाला असं वाटतं आपण घरीच आहे आपल्या. मग आम्ही उनो खेळलो, थोडा एन्जॉय केला आणि that's it.
गुढीपाडवाचा मस्त मजा आली. फर्स्ट टाइम पहिल्या वहिनीने फर्स्ट गुढीपाडवा होती ना तुमची?
आज अ, गुढीपाडव्याला मस्त जेवण झालं एकदम. अ, पुरणपोळी, आंब्याचा रस आणि सार भात. एक नंबर. वहिनीने बनवलेला स्वयंपाक एक नंबर, एक नंबर. स्वयंपाक वगैरे एकदम चांगला होता आणि एकदम मजा आली.
ते ती लिंक पाठव ना.
नंतर मस्त उनो वगैरे गेम खेळला, चिल एकदम. आता खूप वर्षानंतर गुढीपाडवा केला इकडे युके, तर एक नंबर मजा आली.
सो असं काही आम्ही गुढीपाडवा साजरा केला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं त्याच्यासाठी thank you. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.
Bye.